सुभाष भाऊ, सामान्य लोकांचं खेळ नाही हा राजकारण. कार्यक्रम करून टाक.
हा फार उशीर होत आहे. आमची सर्वांची या निमित्ताने आयोगाला विनंती आहे का कमीत कमी आम्हाला सर्व अपक्षांना एक दिवस प्रचारासाठी वाढून मिळावा. अजून बॅनर तयार
अजून बॅनर लावायचे, अनुक्रमांक भेटल्याशिवाय आपल्याला बॅनर लावता येत नाही.
आज आणि उद्या हा छापण्यामध्येच जाणार आहे. मग त्याच्यानंतर मग
बॅनर लावायचे कधी?
अनुक्रमांक भेटल्यानंतर प्रचाराला सुरुवात करणार आहे. आता प्रचार करायचा कधी? उरलेले आहे तीन दिवस. आजची सव्वीस तारीख, सर्व तीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता प्रचार संपणार आहे. पक्षवाले जे लोक आहेत त्यांचं ऑलरेडी सर्व. आज निवडणूक चिन्ह वाटप आहे. मा- निवडणूक लागल्यापासून ते आजपर्यंत म्हणजे सव्वीस तारीख आलेली आहे. आज सव्वीस तारखेला चिन्ह वाटप त्यांनी प्रोग्राम दिला आहे. तीस तारखेला प्र-, प्रचार संपणार आहे. आम्ही सर्व अपक्षांच्या वतीने आयोगाला ही विनंती करू इच्छितो की अजून आम्हाला आत्ताशी चिन्ह मिळालेलं आहे, अजून अनुक्रमांक मिळालेला नाही. आम्ही पत्रक छापायचे कधी, बॅनर छापायचे कधी, प्रचार करायचा कधी, ते वाटायचे कधी, जनतेपर्यंत पोहोचायचं कधी? या मा-, आपल्या माध्यमातून फक्त निवडणूक आयोगाला मी एवढीच विनंती करू इच्छितो की अपक्ष सर्व येवले शहरातील नगरपालिका निवडणूक लढवणारे सर्व अपक्ष उमेदवारांना प्रचाराकरता आम्हाला एक दिवस वाढून मिळावा, हीच आयोगाकडे आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी विनंती करतो.
दोन हजार पंचवीस या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. निवडणूक आयोग ह्यो कुठल्या तरी पक्षाच्या दबावतंत्राखाली वागतोय काय असं वाटायला आम्हाला सगळ्या अपक्षांना वाटतंय का? चिन्ह वाटपायला पाच पाच दिवस का घेतले? चिन्ह वाटत असताना मनमानी पद्धतीने चिन्ह का वा देत आहे? आम्ही म्हणतोय का अपक्ष का आम्हाला आमचं जे एखादा अ ब प्रभागातले दोन्ही सेम चिन्ह आम्ही काही उमेदवार मागताय आणि नॅशनलाइज पक्षांना एक सेम चिन्ह दिले जातं आणि आम्हाला अपक्षांना हे चिन्ह दिले जात नाही. कुठंतरी हे निवडणूक आयोग हे कोणत्या तरी पक्षाच्या माध्यमातून हे निवडणूक चालवतो हे काय, हे असं आम्हाला सर्व पक्षांच्या अपक्ष उमेदवारांना असं वाटायला लागलेलं आहे.